मंडळी नमस्कार. मागच्या 2-3 दिवसामध्ये कोणतीही राजकीय खळबळजनक बातमी नव्हती. एकमेव तो राष्ट्रीय विषय झाला होता तो सैफ अली खानच्या बरगड्यात का कुठतरी कुणीतरी चाकू खुपसला आणि मग तो कसा आहे, तो कट्टरपंथीयांचा कसा आहे, तेवढा तो विषय काही दिवस 2 दिवस चालला आणि आता नवा विषय काहीच नव्हता ना, राजकीय विषय नव्हता. मला खरं तर प्रश्न पडला होता की म्हणजे लोकांना वाटतं की Analyser कसं चालेल, विषय नसतील तर चालेल कसं. मला त्याच्याही पलीकडचा एक मोठा प्रश्न पडला होता की Sanjay Raut आणि सुषमा अंधारे कसं जगतील? काहीच नाही ना, खळबळजनक काहीच नाही ज्याची चर्चा व्हावी, ज्यांनी बोलावं. आणि मग मला नंतर प्रश्न पडला होता की ते बोलले नाहीत तर मी काय बोलणार ना. अरे रोजीरोटीचा प्रश्न होता आपल्या सुद्धा, त्यांच्याही रोजीरोटीचा प्रश्न होता, त्यांना कशाला ठेवतील, काहीच खळबळजनक नसेल घडणार आणि बोलणार नसतील तर. आणि तो दिवस उगवला की त्यांनी आजचा सकाळ की ज्या दिवशी त्यांनी मुद्दा मांडला. काय होतं ते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याच्या उद्योगमंत्री उदय सामंतांना घेऊन स्वित्झर्लंड आणि दावोसच्या दौऱ्यावर गेलेत. तिथे बऱ्याच लॉंग टर्म चर्चा होतात आणि मग काही उद्योग भारतामध्ये येण्यासाठीचा करार करतात. दावोस हे भारतात महाराष्ट्रात उद्योग आणण्याचं एक चांगलं ठिकाण आहे, तिथे ते गेले. आणि जसेच उदय सामंत दूर गेले, मुख्यमंत्री दूर गेले, तशा या दोन पोपटांना कंठ फुटला. मी उद्धव ठाकरेंना नेहमी सांगतो, बाबा अशी माणसं पदरी बाळगून आपली शोभा करत जाऊ नका. आणि मग हे दोन निघून गेलेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या दरे गावात गेलेत. दरे गावात गेल्याचा, ते तिकडे दावोसला गेल्याचा असा फायदा मस्त या दोघांनी उचलला आणि सुरुवात केली. उपमुख्यमंत्री नाराज, दरे गावात जाऊन बसले. बर, बादरायण संबंध किती, मुख्यमंत्री उद्योगमंत्र्यांना सोबत घेऊन गेले, ते उदय आहेत आणि नव्या नेतृत्वाचा उदय होणार आहे आणि पार्टी फुटणार आहे. <laughs> वाटली ना मज्जा? म्हणजे उदय सामंत देवेंद्र फडणवीसांच्या सोबत गेले, ते फुटणार, त्यांच्यासोबत 10, पहिल्यांदा म्हणले 20, नंतर म्हणले 10, 10 आमदार, ते फुटणार. आणि मग फुटले की एकनाथ शिंदेची गरज नाही, एकनाथ शिंदेना किक करणार, म्हणून शिंदे नाराज झाले आणि नाराज जाऊन दरेगावात बसले. अरे दरेगाव म्हणजे काय, कोपग्रह आहे? रुसला माणूस की गेला दरेत, रुसला माणूस की गेला दरेत. आपल्या गावात जाऊन शेतीवाडी बघणे हे एकनाथ शिंदेंना प्रिय वाटत असेल तर ते तिकडे गेले. बर, त्यांच्या घरी जाऊन चर्चा करणे म्हणजे काय मोठा अपराध आहे? चर्चा कोणत्या विषयाची आहे ती लपून राहिलेली नाही आहे. पालकमंत्र्यांची नियुक्ती करताना रायगड आणि nashik या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवसेनेला हवं होतं. आदिती तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं. nashik चं पालकमंत्रीपद जळगावचं शिवसेनेला द्यावं लागलं म्हणून जळगावच्या महाजनांना nashik चं पालकमंत्री केलं. आता दोन्ही पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेंना हवी आहेत. तिकडे भरत शेठ गोगावलेसाठी हवंय आणि इकडे भुसे यांच्यासाठी हवंय. बरं, गोगावलेंना आधी पालकमंत्रीपद नव्हतं कारण ते आधी पालकमंत्रीच नव्हते. तिथल्या पालकमंत्री आदिती तटकरेच होत्या. तटकरेंना देणं हा वादाचा विषय असू शकतो. पण इकडे दादा भुसे nashik चे पालकमंत्री होते. आता हे दादा भुसे कायम राहावेत अशी त्यांची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे या विषयावरचा वाद झाला, चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी दोन जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर स्थगिती दिली, स्टे दिला. मुख्यमंत्री दावोसला आपापल्या धंद्याला, म्हणजे धंदे उद्योग आणण्यासाठी. बरं, इथे मग राज्यात बैठक नाही तर 2 दिवसाकरता एकनाथ शिंदे दरेगावात गेले. झालं, दरेत गेले की नाराज झाले, दरेत गेले की नाराज झाले, अशी अफवा उठवायला हे दोन मोकळे. बरं, नुसती अफवा उठवली नाराजीची तर गोष्ट वेगळी होती. पुढे सांगितलं उदय सामंत म्हणले घेऊन गेले माणसं. अहो राऊत, माणसं फोडण्याचा कार्यक्रम रात्रीच खेळ चाले असतो, असा दिवसा नाही. तुम्ही जे काही दिवसा डिलिव्हर करताना तो रात्रीच्या खेळाचा भाग असतो. आलं लक्षात? जर तुम्हाला कळालं असतं काय होतंय खेळ पडद्यामाग, तर एकनाथ शिंदे 40 आमदार आणि 10 अपक्ष अशा 50 जणांना घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेले नसते. तुमच्या डुंगणालाही पत्ता लागत नाही गेल्याचा, माणसं निघून. खेळ कसा असतो माहित आहे? खेळ असतो सकाळी सकाळी अजित पवार आपल्या 8 मंत्र्यांचा शपथविधी घ्यायला राजभवनावर निघून जातात, असा असतो खेळ. याला खेळ म्हणत नाहीत जे चाललंय ते, याला अजिबात खेळ म्हणत नाहीत. हे कधी लक्षात यावं राऊतांच्या? आपलं उगाच काहीतरी एक मुद्दा दिला पाहिजे ना, अस्थिर आहे अस्थिर आहे अस्थिर आहे दाखवायला. ते जाहिरातीसारखं झालंय, साली ये दिवार गिरती क्यों नाही? 2.5 वर्ष झाली रोज पडणार रोज पडणार रोज पडणार ऐकतोय. मुदत संपली, निवडणूक झाली, पुन्हा निवडून आले, तरीही हे सरकार रोज पडणार रोज पडणार ऐकतोय. संजय राऊतांना गणित सांगून ठेवतो, माहीत असावं म्हणून, माहीत असावं म्हणून.
उद्या संजय राऊतांच्या कावळ्याच्या शापानं ढोर मरत नसतं, अजिबात मरत नसतं. उद्या संजय राऊतांच्या आणि सुषमा अंधारेच्या रोजच्या बोलण्याने असं गृहीत धरू की कुणीतरी नाराज झालंय. आता कुणीतरी होणार म्हणजे कुणीतरी एक होणार, शिंदे होणार किंवा दादा होणार, अजित दादा. या दोघांपैकी एक नाराज होऊन बाहेर पडला तर महाराष्ट्रातलं सरकार पडेल का? नाही. कावळ्याच्या शापाने ढोर मरत नाही हे मी आधी सांगितलंय, कारण बहुमताचा आकडा कायम राहतो. बरं, असं गृहीत धरू की दोघंच्या दोघं नाराज झाले आणि म्हणले आम्ही चाललो. राऊत साहेब, आता स्थिती 2019 सारखी नाही आहे, कारण भाजपकडे 105 होते आणि शिंदे काढून घेतल्यावर, म्हणजे शिवसेना काढून घेतल्यावर भाजप बिचारी सत्तेत येऊ शकत नव्हती, कारण जोडतोड करून भाजप 115च्या पलीकडे जात नव्हती. आता भाजपकडे 137 आहेत. आणि अजून एक गंमत सांगू, उगी माहीत असावी म्हणून, राऊतांना तसं माहीत असतं पण ते अज्ञान ते लपवतात आपलं, म्हणून सांगतो. अजून एक गंमत सांगतो, 137 हा आकडा, बहुमताचा आकडा पार करण्यासाठी कमी असलेल्या आकड्याच्या 7 आहे, म्हणजे 7 आकडे भाजपला, 7 आमदार कमी पडतात. दुसरी माहिती सांगून ठेवू, दादा आणि शिंदेची सेना यांच्याकडं असे एकूण 11 आमदार निवडून आलेले आहेत, 11 जे भाजपचे आहेत. कळतंय? 11 संख्या कमी केल्यावर बहुमताचा आकडा किती होतो विचार करा, नुसता विचार करा फक्त. आणि दुसरी गंमत सांगू राऊत साहेब, दुसरी, समजा असं गृहीत धरलं की शिल्लक सेना गायब करायची आहे, तर रात्रीच खेळ झालेला आहे, रात्रीच खेळ झालेला आहे. कुठल्या दिवशी डिलिव्हरी होईल ना तुमच्या आमदाराच्या उरलेल्या पार्सलची, कळणार पण नाही, कळणार पण नाही. त्यामुळं मागच्या 2.5 वर्ष ते आणि आत्ताचे हे 2 महिने अब गिरेगी अब गिरेगी अब गिरेगी म्हणून जे स्वप्न बघताय ना, ते स्वप्न पूर्ण होणार नाहीत. हे सरकार कायम राहणार आहे. उगाच उदय सामंतांना बदनाम करू नका. उदय सामंत दावोसला उद्योग आणायला गेलेत, दावोसला उद्योग करायला गेलेले नाही आहेत. ती सामंतांची बदनामी होईल. आणि इकडे शिंदेचं गावी जाणं म्हणजे नाराजी असं समजू नका, कारण ज्या मुद्द्यांचा विचार तुम्ही करताय ते तर केव्हाच सॉर्ट आउट झालेत. दोन्ही मुद्द्यांना स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळं उगाचच खयाली पुलाव पकवून संजय राऊतांनी आपल्याला फार मोठं कळलंय हे सांगण्याची गरज नाही. बस हा, नोकरीच टिकवायची असेल, काहीतरी बोललं पाहिजे ना, तर टिकवा, बोला. तुम्ही बोलल्याचा फायदा आम्हालाही होणार आहे ना, कारण आम्ही पुन्हा बोलणारच आहोत. नमस्कार.